उकड न काढता टम्म फुगलेली मऊ आणि लुसलुशीत ज्वारीची भाकरी कशी बनवायची, तर आज मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने काही महत्त्वाच्या टिप्स वापरून सांगणार आहे. खरं तर भाकरी बनवणं म्हणजे एक कला आहे. पारंपरिक पद्धतीने ज्वारीची भाकरी बनवताना उकड कशी काढावी लागते, पण काही जर तुम्ही काही महत्त्वाच्या टिप्स जर वापरल्या ना तर उकड न काढताही अगदी मऊ लुसलुशीत, अगदी टम्म फुगलेली आणि खवखवीत अशी भाकरी सहज करता येते. तर मी आज तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने काही महत्त्वाच्या टिप्स वापरून अगदी चपातीसारखी टम्म फुगलेली ज्वारीची भाकरी, ते पण उकड न काढता कशी बनवायची, तर अगदी सोप्या पद्धतीने आज रेसिपी मी तुमच्याशी शेअर करत आहे. नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहात तुम्ही सर्वजण? आपल्या Kirtis Recipe चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप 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 स्वागत आहे. तर मी आशा करते की तुम्ही मस्त आणि मजेतच असाल. अशाच पारंपरिक आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kirtis Recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन ही प्रेस करा. तर चला मग जास्त वेळ न घालवता लगेच रेसिपीसाठी सुरुवात करूया. इथं बघा, आपल्याला इथं एक ताट घ्यायचं आहे आणि ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. आता ज्वारीचं पीठ असं वाटीने गच्च असं वाटी भरून घ्यायचं आहे. तर आज मी तुम्हाला दोन वाट्या ज्वारीच्या पिठापासून भाकरी बनवून दाखवणार आहे. आता इथं बघा, एक वाटी अशी दाबून गच्च भरून अशी पिठाने आपल्याला घ्यायची आहे, म्हणजे पाण्याचं प्रमाण अजिबात कमी जास्त होणार नाही. तर व्हिडिओमध्ये जसं दाखवलं आहे त्याप्रमाणे आपल्याला वाट्या अशा गच्च भरून पिठाने असं हाताने दाबून घ्यायचं आहे. थोडं थोडं दाबून घ्यायचं, म्हणजे पिठाचं आणि पाण्याचं प्रमाण हे परफेक्ट होणार आहे, म्हणजे कमी जास्त होणार नाही. आता इथं बघा, दोन वाट्या हे मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. आता इथं बघा, दोन वाट्या पीठ घेतलेलं आहे. त्याच्यासाठी आता आपल्याला सुरुवातीला पाणी गरम करून घ्यायचं आहे. आता इथे एक मी स्टीलचं पातेलं घेतलेलं आहे आणि ज्या वाटीने आपण ज्वारीचं पीठ घेतलेलं होतं की नाही, तर त्याच वाटीने आपल्याला दोन वाट्या पाणी घ्यायचं आहे या स्टीलच्या पातेल्यामध्ये. आणि इकडे आता गॅस चालू करायचा आहे आणि गॅस चालू करून आपल्याला हे पाणी कडक असं उकळी येईपर्यंत गरम करून घ्यायचं आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही ज्या वाटीने पीठ घेतलेलं आहे तर त्याच वाटीने किंवा त्याच पात्राने आपल्याला पाणी देखील घ्यायचं आहे. जेवढं पीठ घेतलेलं आहे तेवढंच पाणी घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे. त्यामुळे काय होतं, आपण जी ज्वारीची भाकरी बनवणार आहोत की नाही, तर ती भाकरी खायला खूपच अशी चविष्ट आणि चवदार लागते. आता इथं पाण्याला बघा खळखळीत अशी उकळी आणून द्यायची आहे, घ्यायची आहे. तर पाण्याला खळखळ अशी उकळी आलेली आहे आणि आपल्याला उकळतं पाणीच या पिठामध्ये आपल्याला थोडं थोडं घालायचं आहे. आता हे उकळलेलं पाणी आहे, त्याच्यासाठी बघा इथं मी भातवडी घेतलेली आहे किंवा तुम्ही उलताना चमचा घेऊ शकतात. आणि काय करायचं, त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आणि चमच्याने उलताण्याने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे.
आता मी तुम्हाला आज भाकरीची जी रेसिपी मी उकड न काढता भाकरीची रेसिपी बनवून दाखवणार आहे, तर मी रेसिपी अजिबात कुठेही स्किप न करता तुम्हाला पूर्ण रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी तुम्हाला स्किप न करता पूर्ण शेवटपर्यंत रेसिपी पाहावी लागणार आहे, म्हणजे कसं तुमचंही प्रमाण काही कमी जास्त होणार नाही. तर बघा, अगदी थोडंसंच पाणी राहिलं होतं पातेल्यामध्ये, तर ते देखील मी या पिठामध्ये घातलेलं आहे. तर दोन वाट्या पिठासाठी आपल्याला दोन वाट्या पाणी हे परफेक्ट प्रमाण आहे, अचूक प्रमाण आहे. जर तुम्हाला थोडंफार जर तुम्ही पीठ कमी जास्त असं गच्च वाट्या भरून जर नाही घेतलं किंवा कमी घेतलं किंवा जास्त पिठाचं प्रमाण जर कमी जास्त झालं तर तुमचं पाण्याचं देखील प्रमाण थोडंफार कमी जास्त होऊ शकतं. आता इथं बघा, चांगलं मळून घ्यायचं आणि चोपून असं दाबून ठेवायचं, त्याच्यावर ताट ठेवायचं मोठं आणि दहा मिनिटासाठी झाकून ठेवायचं. असं केल्याने काय होतं, हे जे पीठ आहे की नाही तर ह्याला चांगलं असं वाफ बसते. आणि बघा, नंतर आपल्याला काय करायचं आहे, भाकरीचं एक मोठं ताट घ्यायचं आहे आणि हे जे वाफवलेलं जे पीठ आहे तर ते पीठ आपल्याला मोठ्या ताटामध्ये घ्यायचं आणि आता इथं आपल्याला हाताने हे पीठ चांगलं असं एक संदास म्हणजे एकजीव करून घ्यायचं आहे, चांगलं मळून घ्यायचं आहे. आता तुम्हाला हे पीठ जरी थोडंफार असं कोरडं दिसत असेल तरी सुद्धा हे आपण जस जसं मळतो की नाही तस तसं हे पीठ आपण जशी पोळ्याची कणिक मळतो की नाही तर अगदी त्याच पद्धतीने हे पीठ असं मळल्यानंतर होतं आणि त्याला असा चिकटपणा येतो, चिकनाई येते. तर फक्त आपल्याला हे पीठ एकजीव करून घ्यायचं आहे. चांगलं आपण गव्हाची कणिक मळतो ना तर अगदी त्याचप्रमाणे आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. फक्त पीठ मळताना आपल्याला चार पाच मिनिट चांगलं एकजीव असं मळून घ्यायचं आहे, असा मऊ गोळा बनवून घ्यायचा आहे. तर पाहू शकतात इथं मला पाण्याचा म्हणजे नंतर पाण्याचा एक थेंब देखील वापरायची गरज नाही पडलेली. मी दोन वाट्या पाणी घेतलेलं होतं तर मला ते परफेक्ट प्रमाण झालेलं आहे दोन वाट्या पिठासाठी. तर पाहू शकतात इथं गोल गरगरीत असा पिठाचा गोळा मळून तयार झालेला आहे. एकदम असं चपातीसारखं पीठ हे मळून तयार झालेलं आहे, तुम्हाला दिसत असेल. एकदम असं मऊसूत इथं पीठ चांगलं मळून घेतलेलं आहे. जर तुम्हाला जास्त असा हात असा चिकट वगैरे झालेला जर वाटत असेल तर एका वाटीमध्ये थोडंसं पाणी घ्या हात बुडवण्यासाठी. आणि बघा इथं पीठ मळून झालेलं आहे. आता आपल्याला इथं पिठाचे छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहेत. आता गोळा बनवताना सुद्धा आपल्याला हे हातावर चांगला असा गोल गरगरीत असा मळून मऊसूत असा हा गोळा बनवून घ्यायचा आहे. तर आता एवढ्या पिठाचे मी गोळे तयार करून घेणार आहे. तर तुम्ही लहान मोठे तुमच्या आकारानुसार बनवून घेऊ शकतात. तर इथं बघा माझे पूर्ण पिठाचे गोळे मी असे उंडे बनवून घेतलेले आहेत. तर एवढ्या पिठाचे बघा जवळपास सात ते आठ उंडे तयार झालेले आहेत.
आज बघा मी तुम्हाला इथं माझा हा पोळ्याचाच तवा आहे, तर याला काय करायचं आहे, आता गॅस चालू करायचा आणि त्याच्यावर थोडंसं दोन थेंब तेलाचे सोडायचे आणि ब्रशने आपल्याला तेल आपल्याला तव्याला थोडंसं पुसून घ्यायचं आहे. आता हे कशासाठी तेल लावायचं हे मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. आता तवा गरम होईपर्यंत आपल्याला पोळी पोळीचा म्हणजे आपण पोळपाट आहे की नाही, तर तो पोळपाट घ्यायचा आणि त्याच्यावर पिठाचा उंडा घ्यायचा आणि पीठ बुडवण्यासाठी पिठाला म्हणजे उंड्याला पीठ लावण्यासाठी आपल्याला इथं गव्हाच्या पिठाचा वापर करायचा आहे. तर वाटीमध्ये मी थोडंसं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे भाकरी लाटताना लावण्यासाठी. आणि आपल्याला लाटताना काय करायचं आहे, आपण थोडीशी लाटली की लगेच आपल्याला भाकरी उचलायची आहे आणि परत तशी मी जसं व्हिडिओमध्ये दाखवलं आहे तशीच आपल्याला भाकरी लाटून घ्यायची आहे. आणि एकदम अशी पातळ अशी आपल्याला भाकरी ही लाटून गोल गरगरीत घ्यायची आहे. तर इथं तुम्हाला दिसत असेल तर बघा अर्धी भाकरी माझी लाटून झालेली आहे. नंतर तुम्हाला जर वाटत असेल की ही चिटकेल तर काय करायचं, उचलायची आणि थोडंसं कोरडं पीठ भाकरीच्या खाली थोडंसं टाकायचं पोळपाटावर आणि परत लाटायची. एकदम अशी चपातीसारखी आपल्याला ही भाकरी लाटून घ्यायची आहे. तुम्हाला दिसत असेल मी अजिबात व्हिडिओ स्किप न करता तुमच्याशी रेसिपी शेअर करत आहे, म्हणजे कसं तुमची भाकरी अजिबात बिघडू नये. तर तुम्ही जर पहिल्यांदाच जर तुम्ही भाकरी करत असाल ना तर लाटून तुम्ही उकड न काढता जर बनवत असाल ना तर परफेक्ट तुमची भाकरी जमणार आहे. तर इथं भाकरी बघा मस्त लाटून झालेली आहे आणि तवा गरम झाला की आपल्याला लगेच त्याच्यावर टाकायची आहे तव्यावर. आणि लगेच आपल्याला काय करायचं आहे, गॅस चांगला गरम झाला की भाकरी टाकताना आपल्याला गॅस थोडासा कमी करायचा आणि वरतून पाणी लावायचं आहे. आणि कोरडी भाकरी पडली ना, पाणी लावलेलं असं सुकलं की नंतर पलटी करायची आहे. आणि आता इथं आपल्याला गॅसची फ्लेम वाढवायची आहे आणि भाकरी ही आपल्याला फिरवून फिरवून एका साईडने काय करायची आहे, चांगली अशी खालच्या साईडने आपल्याला ही भाजून घ्यायची आहे. म्हणजे नंतर आपल्याला पलटी टाकता येते. नंतर आपल्याला भाकरी ही पालती टाकायची आहे. तर पाहू शकतात बघा एका साईडने मस्त अशी भाकरी पचलेली आहे मस्त. नंतर पालती टाकल्यानंतर बघा तुम्हाला दिसत असेल अगदी पोळीसारखी टम्म अशी ही आपली भाकरी फुगलेली आहे. तर ही पहिलीच भाकरी आहे. तर कधी कधी काय होतं, पहिली भाकरी ही फुगत नाही, पण बघा पहिलीच भाकरी आपली अगदी फुग्यासारखी टम्म अशी चपातीसारखी मऊ लुसलुशीत अशी ही भाकरी एकदम अशी फुग्यासारखी फुगलेली आहे. तर दोन्ही साईडने आपल्याला उलती पालती करून ही चपातीसारखी ही आपल्याला भाकरी भाजून घ्यायची आहे. तर तुम्हाला दिसत असेल बघा काय टम्म अशी फुगलेली ही ज्वारीची भाकरी आहे.
बऱ्याच जणींना काय होतं, ज्वारीची भाकरी अशी थापून बनवता येत नाही, तर मग त्यासाठी ही सर्वात म्हणजे महत्त्वाची मी काही टिप्स आणि तुम्हाला मी एक सांगते की मी तुम्हाला मी अगोदर म्हटलं होतं की आपण तेल तव्याला कशामुळे लावायचं, तर काय होतं, भाकरी आपण तव्यावर टाकली की ती अशी थोडी तव्याला चिटकू नये त्याच्यासाठी मी दोन थेंब तेलाचा वापर केलेला आहे. आणि मी पोळ्याच्याच तव्यावर भाकरी पण करते आणि कधी कधी अशा म्हणजे पोळ्या तर करतेच पण कधी कधी भाकरी पण करते. अधूनमधून जर तुम्ही पोळीच्या तव्यावर भाकरी जर केल्या ना आणि नंतर तुम्ही त्याच्यावर पोळ्या जर केल्या ना, भाजल्या ना, तर खूप छान भाजतात पोळ्या. तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. आणि तुम्ही मला अगोदरच्या माझ्या चपातीच्या रेसिपीला भरभरून असं प्रेम दिलेलं आहे, तर माझी ती रेसिपी खूप छान चाललेली आहे, भरपूर प्रेम दिलेलं आहे. तर मी आशा करते की तुम्ही तसंच प्रेम माझ्या या उकड न काढता ज्वारीच्या पिठाची भाकरी चपातीसारखी मी जी आज बनवून तुमच्याशी रेसिपी शेअर करत आहे, तर या रेसिपीला पण तुम्ही मला असंच भरभरून प्रेम द्या अशी मी आशा करते. तर बघा माझी एक भाकरी भाजून झालेली आहे आणि मी लगेच तुम्हाला दुसरी पण भाकरी बनवून दाखवलेली आहे. आणि पहिली भाकरी आपण जशी भाजली आहे तशीच आपल्याला ही देखील भाकरी भाजून घ्यायची आहे. तर पाहू शकतात बघा दुसरी भाकरी पण अगदी चपातीसारखी टम्म अशी बघा फुग्यासारखी फुगलेली आहे की नाही. तर खूप सोपी आहे ही रेसिपी आणि एकदम अशी मऊ सूत अशी ही चपातीसारखी भाकरी बनवून तयार होते. तर मला एक सांगा मैत्रिणींनो, तुम्ही आणखीही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलंय की नाही? नसेल केलं तर वाट कसली बघताय, पटकन आपल्या Kirtis Recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि जी साईडची बेल आहे की नाही तर ती बेल वाजवून नोटिफिकेशन ऑल करा. म्हणजे सर्वात अगोदर मी अशा झटपट बनणाऱ्या कमी साहित्यामध्ये युनिक अशा रेसिपी शेअर करत असते, तर त्या तुम्हाला सर्वात अगोदर पाहण्यासाठी साईडची बेल वाजवून नोटिफिकेशन ऑल करायचं आहे. तर बघा आता सेम पद्धतीने आपल्याला राहिलेल्या पण पिठाच्या बघा भाकरी बनवून घ्यायच्या आहेत. आता इथं मी तुम्हाला दोन भाकरी लाटून भाजून पण दाखवलेल्या आहेत. जर तुम्हाला जास्तच अशा जास्त भाजायच्या जर असतील ना तर तुम्ही थोड्याशा जास्त भाजू शकतात. तर इथं मी जरा थोड्या मध्यमच अशा भाजलेल्या आहेत गव्हाळ्या ह्याच्या. तर बघा एकदम अशा मऊ सूत इथं अशा बघा चपातीसारख्या मऊ लुसलुशीत अशा बघा मी घडी घालून पण तुम्हाला दाखवते. एकदम अशा मऊ लुसलुशीत अशा चपातीसारख्या आणि टम्म फुगलेल्या इथं आपल्या ज्वारीच्या भाकरी बघा उकड न काढता लाटून केलेल्या भाकरी बघा अगदी चपातीसारख्या आहेत की नाही. तर जवळपास दोन वाट्या मोठी वाटी होती तर त्या दोन वाट्यापासून जवळपास सात ते आठ भाकरी झालेल्या आहेत. तर आहे की नाही रेसिपी सोपी? मग तुम्ही पण याच पद्धतीने उकड न काढता पिठाच्या ज्वारीच्या पिठाच्या भाकरी एकदा अवश्य बनवून बघा. आणि रेसिपी कशी झाली म्हणजे रेसिपी कशी वाटली तर मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला रेसिपी थोडी देखील जर आवडली असेल ना तर प्लीज एक लाईक करा. जास्तीत जास्त मित्र मैत्रिणी नातेवाईकांपर्यंत ही रेसिपी तुम्ही शेअर करा.
आणि Kirtis Recipe चॅनलला जर तुम्ही आणखीही सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. तर भेटूयात अशाच एका छानशा आणि सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा.